पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावात सुरू असलेल्या 3 दिवसीय सांस्कृतिक लोककला महोत्सव 2025चा आज दुसरा दिवस होता. आजच्या महोत्सवाचं उद्घाटन जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी केले. यावेळी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भोसले उपस्थित होते. तमाशा फडमालक वसंत चव्हाण व रेखा चव्हाण कोर्टीकर, रमेश खोडे काठापूरकर, शिरूर येथील तृप्ती फिल्म प्रोडक्शनचे निर्माता रामदास राऊत आणि तमाशा कलावंत निवृत्ती पोंदेवाडीकर यांना यावेळी यंदाचा कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. दुसऱ्या दिवशीचं आकर्षण होतं रेखा सविता नगरकर लोकनाट्य तमाशा मंडळाने सादर केलेल्या पारंपरिक बाज असलेल्या लोकनाट्य तमाशाचं. यासोबत दिवसभरात राष्ट्रीय शाहीर अविनाश देशिंगे आणि सहकर यांनी पोवाडा सादर केला. त्यासोबतच लावणी सम्राज्ञी अर्चना सावंत यांची मदनाची मंजिरी हा लावण्यांचा कार्यक्रम सुद्धा सादर करण्यात आला. तर शाहीर स्वप्नील गायकवाड यांनी सुद्धा आपली शाहिरी सादर केली. पाहणार आहोत आजच्या कार्यक्रमातील काही निवडक क्षण.
बरं, कशाला बोलावलं?
ए मावशी, आज दिवस कोणता ग?
मान गेल्या 100 वर्षापासून दिला जातोय. अशा या सदन जिल्ह्यामध्ये नारायणगाव सारखं लोककलेचं केंद्र आणि आता त्याची प्रतिकृती म्हणून बेल्हा हे लोकनाट्य तमाशाला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देणारं महत्त्वपूर्ण गाव. खूप आनंदाची गोष्ट आजच्या सन्माननीय पाहुण्यांना मी आवर्जून लक्षात आणून देतोय की आम्ही महाराष्ट्रातले अनेक रसिक या ठिकाणी जमलेलो आहोत. माझा आणि काही लोकांचा प्रातिनिधिक जो सत्कार झाला तो माझा एकट्याचा नाही आहे, तर अनेक महाराष्ट्रातले जे आमच्या लोकरंजन चॅनेलवर किंवा अनेक जगतापांनांच्यावर प्रेम करणारे जे रसिक आहेत, पैशापेक्षा मानवतेला, माणुसकीला किती किंमत आहे, दानाला किती किंमत आहे याची जाणीव वसंतराव जगताप अण्णांच्याकडे होते. राकेश भाऊंनी आता लोकनाट्य तमाशाविषयीच्या सगळा आढावा घेतला, पण मी थोडं 12 वर्षापूर्वी मागे ज्यावेळेला जातो त्यावेळेस संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांची प्रतिमा साई कृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभागृहामध्ये लावून एका कलावंताला ब्रँड अँबॅसेडर म्हणणं, दैवत मानणं ही साधी गोष्ट नाही. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट कधीही होणार नाही. एका लोककलावंत, तमाशासारख्या कलावंताला बघण्यासाठी चांगला आहे, पण त्याच्यामध्ये कलावंतांना सामावून घेणं, कलावंतांना मदत करणं याच्यामध्ये हा कला प्रकार म्हणजे हीन प्रकार मानला जातो. मी एक अभ्यासक म्हणून इथं ही गोष्ट आवर्जून नमूद करतो आहे. खरोखर 12 वर्षापूर्वी एका पतसंस्थेच्या माध्यमातून स्पर्धा स्वरूपात सुरू झालेला हा महोत्सव लावणी आणि तमाशा महोत्सव म्हणून उल्लेखला गेला आणि आता तो सांस्कृतिक कला महोत्सव बनला. शासनानं याच्याकडे आता लक्ष दिलेलं आहे. अण्णा गतवर्षी एका पतसंस्थेचे अध्यक्ष होते आणि यावर्षी ते गेल्या 2 महिन्यामध्ये सुरू झालेल्या साई समर्थ नावाच्या एका नव्या पतसंस्थेचे अध्यक्ष आहेत. मधला कालखंड जर बघितला तर अण्णांच्या जीवनामध्ये आलेले चढ उतार आम्ही जवळून पाहिलेत आणि अण्णांना खऱ्या अर्थानं त्यांच्या बेल्हे गावातल्या लोकांनी, नागरिकांनी तर आधार दिलेलाच आहे. अण्णांचं जी ती चालवलेली जी पतसंस्था आहे, म्हणजे माझ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठलीही पतसंस्था 18% पर्यंत डिव्हिडंड देत नाहीये. 10% डिव्हिडंड आणि 800 रुपयाचं दिवाळीचं किट आणि परत मकर संक्रांतीला महिलांच्यासाठी गिफ्ट महाराष्ट्रातली कुठलीही पतसंस्था देत नाही. मला देत असेल पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये माझ्या तर ऐकिवात नाहीये. पण अण्णा हे कसं ऍडजस्ट करतात माहित नाही आणि त्याच्यातून लोककला महोत्सव घेतात, त्याच्यासाठी काही निधी संस्था देत असेल, त्यांचे सर्व संचालक मंडळ देत असतील. पण मी पाहुण्यांना विनंती म्हणजे आवर्जून सांगेन की अण्णा थोडं पतसंस्थेच्या माध्यमातून किंवा या वर्षीचा महोत्सव होतोय का नाही असं वाटत होतं. महोत्सव नुकतीच नव्या पतसंस्थेचं उद्घाटन झालं आणि अण्णा पत घेतात का नाही महोत्सव, पण लोककलेला प्रेरणा देणारे, अण्णांच्या पाठीशी उभे असणारे सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक या जिल्ह्यातले अनेक रसिकांनी अण्णांना सांगितलं की महोत्सवासाठी आम्ही तुमच्यासाठी काय असेल ते द्यायला मदत करतो. आणि खरोखर आनंदाची गोष्ट आहे, मी सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे. परवापासून अक्षरशः मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. अण्णा मागत नाहीये, अण्णा नको म्हणतायत. या वर्षी, गेल्या वर्षी त्यांनी कधीही मागितलं नाही, सांगितलं नाहीये. या वर्षी फक्त अण्णांची अवस्था पाहून सगळ्यांनी, म्हणजे याच्यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन, भास्करजी मुंडे इथं बसले आहेत, जुन्या संस्थेचे ते सभासद आहेत, नव्या संस्थेचे सभासद आहेत. त्यांनी सुरुवातीला मदतीची, म्हणजे सुरुवातीला 12,000 पासून त्यांनी मदत सुरुवात केली. मी रकमा सांगणार नाहीये, 5,000 पासून 50,000 पर्यंतच्या रकमा आलेल्या आहेत. अण्णा सांगणार नाहीत, त्यांचे संचालक सांगणार आहेत. मी आवर्जून सांगतोय, मला राकेश भाऊनी आणि संजय भाऊनी सामील करून त्याच्यामध्ये घेतलेलं आहे.
या सर्वांना, चारही मंडळींना दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्कार आदरणीय मेघराजजी राजे भोसले यांच्या साक्षीने या शिवजन्मभूमीमध्ये देण्यात आला असं मी आपल्या सर्वांच्या निमित्ताने या ठिकाणी जाहीर करतो. कलावंतांचा सन्मान करतो. छत्रपती शिवरायांच्या दरवाजामध्ये सुद्धा हे पोवाडेवाले शाहीर असतील, कलगीतुरा असेल, या सर्व मंडळींना एक मानाचं पान होतं.
खरं तर हे मानाचं पान म्हणजे महाराष्ट्राच्या असलेल्या कलावंताचा जो आधार म्हणून या मातीला एक वेगळ्या पद्धतीचा स्वरूप आहे, या मातीचा एक सन्मानाचा एक सुगंध दरवळतो आहे, तो या कलावंतांमुळे खरं तर आपली महाराष्ट्राची संस्कृती म्हणतात ना की वारकऱ्यांच्या हातामध्ये टाळ आणि संस्कृतीचा चाळ, एका बाजूला वारकऱ्यांचा सन्मान, दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये असलेल्या आमच्या नृत्य कला जेवढ्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे राष्ट्रपती पारितोषिक विजेता विठाबाई मान, एवढं मोठं नाव आज या महाराष्ट्रातून दिल्लीच्या तख्तावर ज्यांनी नेलं त्या विठाबाईकरांना आणि आदरणीय दत्ता महाडिक पुणेकर, आदरणीय गुलाबराव बोरगावकर, ही सगळी नामवंत मंडळी. खरं तर हा कार्यक्रम करणं सोपं नाहीये. 3 दिवसामध्ये 20-25 लाख रुपये सहज जातात, सहज. पण या गोष्टीला संघर्ष करत आमच्या वसंतरावांनी नेहमी आपली छाती द्यायचं काम केलं त्यांच्या सहकार्याने. पण आशिषराव आज आले नाही, पण मी आशिषरावाकडे मी माझं लेखी स्वरूपाचं पत्र घेऊन जाऊन त्यांच्याशी भांडणार आहे की आमच्या या असलेल्या 12 वर्षाच्या आणि या वर्षीच्या 13 वर्षाच्या तुम्ही प्रमुख पाहुणे असताना आम्हाला इथून पुढे आपल्या खात्याकडून या कला मंचला आम्हाला संरक्षण तुम्ही दिलं पाहिजे महाराष्ट्र शासनाने. ते संरक्षण, आर्थिक संरक्षण आपण मागणार आहोत. ते अतिशय गरजेचं आहे. तालुक्याचा आमदार म्हणून ही माझी जबाबदारी आहे, ही जबाबदारी घेऊन आम्ही निश्चितपणे काम करू. आमचे सहकार्यामध्ये मोहनजी भटक आणि सगळी मंडळी इथे जी उपस्थित आहेत, ज्यांना खरं तर तंटामुक्तीचा पुरस्कार खरं तर किती रुपये आणले तुम्ही? 7.5 लाख रुपये. मानलं पाहिजे आपल्याला. या गावाने आता 8 वर्ष बिनविरोध, मला पण आमदार घेऊन बिनविरोध देत नाही हो. बिनविरोध सोपं आहे का? म्हणजे ज्याला विरोध नाही तो बिनविरोध. 8 वर्ष विरोध झाल्यानंतर त्यांना टाळ्यांच्या सन्मानाने त्यांना पुरस्कृत केलं पाहिजे. आपल्या दादा तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो आणि मनापासून आपल्या टीमला सुद्धा धन्यवाद देतो. मी खूप आनंद व्यक्त करतो की आजचा कार्यक्रम आपण अतिशय देखणा या ठिकाणी संपन्न केला. आदरणीय चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे आमचे अखिल अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, तर या कलामंचाचा आदर म्हणून सन्मानपूर्वक त्यांनी माझ्या मागून बोलायला पाहिजे ही भूमिका मी मनोजरावांना मांडली, कारण ते खरं तर या कलामंचाचे खरे अधिकारी ते आहेत ज्यांनी मराठी सिने व्यवस्थेला एक अशा भरभक्कम पद्धतीने आपला अध्यक्षपद त्यांच्या माध्यमातून उभं राहिलेला आहे. मी मनापासून या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो. कलाकारांच्या बाबतीमध्ये आदरभाव व्यक्त करतो. कलावंतांच्या पाठीमागे आम्ही सदैव राहू एवढा विश्वास व्यक्त करतो. आणि आपल्या माध्यमातून या साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सांस्कृतिक लोककला महोत्सव बेल्हा याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या पत्रकार बंधू या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आपल्या असलेल्या या संपूर्ण व्यवस्थेच्या संख्येमुळेच हा कलामंचाचा असलेला सर्वाधिकार हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचेल. म्हणून मी आपल्या सर्व प्रेस मीडियाला, इलेक्ट्रॉनिक मीडियाला, मास मीडियाला मनापासून आजच्या कार्यक्रमाला इतक्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिले. आपण एका कष्टकरी माणसाची नोंद घेतली म्हणून आपली सुद्धा त्या ठिकाणी कौतुकाची थाप आपल्या पाठवून देतो आणि शुभेच्छा देत असताना मेघराजजी, तुम्ही आणि मी 100% महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि सांस्कृतिक विभागाचे मंत्री आदरणीय आशिषजी शेलार साहेब यांना सांगून या बेल्हेकरांच्या सांस्कृतिक मंडळांना आर्थिक सहकार्य करू हा विश्वास व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कालच माननीय संस्कृती मंत्री जर आले असते तर भली मोठी घोषणा होऊ शकली असती, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव ते येऊ शकले नाही. परंतु काही अडचण नाही, दादा आणि माझ्या माध्यमातून आम्ही निश्चित प्रयत्न करू. मागील वर्षी मी सांगितलं होते की 13 वर्ष सातत्याने असं एखादा महोत्सव आयोजित करणं. आम्ही पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये फिरतो, 2-4 वर्ष महोत्सव होतात, कार्यक्रम होतात, परंतु नंतर बंद पडतात. परंतु वसंतराव जगताप आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांची असलेली सर्व कार्यकारिणी, साईकृपा चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व संचालक या माध्यमातून सातत्याने महोत्सव करतात आणि लोककला महोत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात तमाशा कलावंतांसारखा तमाशा महोत्सव की महाराष्ट्रात मी संपूर्ण फिरतो, परंतु महाराष्ट्रात एकच असा महोत्सव की एवढा शिस्तबद्धपणे दरवर्षी सालाबादप्रमाणे होतो आणि त्याच ठरलेल्या वेळेप्रमाणे होतो. ते अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. निश्चितच या माध्यमातून दरवर्षी मी गेली 4-5 वर्ष या महोत्सवाला येतोय. प्रत्येक वर्षी नामवंत कलाकार या महोत्सवाला कसे येतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो, कारण महाराष्ट्राची लोककला टिकली पाहिजे, जिवंत राहिली पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून संपूर्ण सर्वजण आपल्या पाठीशी असतातच, परंतु आपण नेहमीच त्यांच्या अपेक्षा न करता आपल्या माध्यमातून काय मदत करता येईल. आता पालेकर सरांनी ज्या प्रकारे सांगितले की असंख्य लोक वसंतरावांच्या पाठीशी उभा आहेत. आम्ही सुद्धा सांगितलं, वसंतराव तुम्ही थांबता कामा नये, तुम्ही कार्यरत करणारे व्यक्ती आहात आणि आम्हाला माहिती आहे वसंतराव असतील, त्यांच्याबरोबरचे त्यांचे सर्व सहकारी ढोळ सर असतील किंवा इतर सर्व सहकारी, हे न थांबणारे व्यक्ती आहेत. सातत्याने महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात कुठेही कलावंतांना काही गरज पडली तर तिथे जाऊन त्यांना मदत करणारे व्यक्तिमत्व आहेत. त्यामुळे हे व्यक्ती असंच कार्यरत राहतील याबद्दल काही शंका नाही. हा महोत्सव मी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी याच्यात सुधारणा होती आहे आणि एक वेळ असा येईल की या बेल्हेचा लोककला सांस्कृतिक महोत्सव या महाराष्ट्रातील प्रमुख महोत्सवामध्ये गणला जाईल आणि याचं लाईव्ह प्रक्षेपण प्रत्येक चॅनल करेल याची मला खात्री वाटते. त्या माध्यमातून आज ज्यांना ज्यांना जीवन गौरव पुरस्कार दिला, खरोखर फार सर्व तरुण मंडळी आहेत. ते आपण पाहिलं तमाशा क्षेत्रामध्ये काम करणारी ही मंडळी आहेत. आत्ताच दादा ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांवर चित्रपट झाला, त्याच प्रोडक्शन हाऊसतर्फे आता विठाबाईंवर पिक्चर चालू आहे आणि जो हिंदीमध्ये होतोय, फार मोठ्या प्रमाणात होतोय. ही एक चांगली घटना आहे की ज्यामध्ये श्रद्धा कपूर सारख्या अभिनेत्री काम करतायत, मोठे मोठे कलावंत काम होत आहेत. बऱ्याच गोष्टी आम्ही जवळून पाहतो की एक मोठं त्या माध्यमातून तमाशा कलावंतांच्या व्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर भारताभर समोर जातील आणि यातून निश्चितच शासन आपल्याला मदत करेल याबद्दल काही शंका नाही आहे. परत एकदा मी जास्त वेळ घेणार नाही. सर्व आजचे जे पुरस्कारर्थी आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यातील प्रामुख्याने वसंत चव्हाण, रेखा चव्हाण कोर्टीकर, रमेश खुडे काटापूरकर, नंतर निवृत्ती कोंदेवाडीकर ही तमाशा कलावंत आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र रामदास राऊत जे निर्माता दिग्दर्शक तृप्ती फिल्म प्रोडक्शन, हे सातत्याने चित्रपट व्यवसाय असेल, वेगवेगळ्या वेब सिरीज असतील, ग्रामीण कलावंतांना स्क्रीनवर संधी मिळावी त्यासाठी ते प्रयत्न करत असतात. ज्याप्रमाणे वसंतराव त्या ग्रामीण कलावंतांना एक स्टेज रंगमंच उपलब्ध करून देतात, त्याप्रमाणे आमचे मित्र रामदास राऊत हे या कलावंतांना स्क्रीन उपलब्ध करून देतात. ज्या ज्या कलावंतांची इच्छा असते त्यांना त्या माध्यमातून स्क्रीनवर दिसतात, टीव्हीवर दिसतात. हे एक चांगलं काम रामदासजी होते आणि त्यांचा आज सत्कार होतो, त्याबद्दल मी सांस्कृतिक लोककला महोत्सवाचं अभिनंदन करतो. मित्रो, आपण पाहिलं की शासन आदरणीय शरददादांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच आपल्या तालुक्याचा कलावंत पाहिलं त्यांच्या पाठीशी असतं. लवकरच विठाबाईंच्या नावाने एक स्वतंत्र महामंडळ करायचं सुद्धा शासनाचं कामकाज चालू आहे, त्याच्या सुद्धा या पंचवार्षिकमध्ये शिक्कामोर्तब होईल. त्या माध्यमातून लोककलावंतांसाठी एक भक्कम पाऊल उचललं जाईल. ज्या प्रकारे आपण सांगतो की कामगार असतील इतरांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या महामंडळाच्या माध्यमातून मदत होते, त्याप्रमाणे कलावंतांसाठी सुद्धा काहीतरी भक्कम मदत झाली पाहिजे. त्यासाठी आमचे माननीय आशिषजी शेलार सर, आदरणीय अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे आणि फडणवीस सर यांच्याबरोबर वारंवार मिटिंग झाल्या. एक असं महामंडळ असावं की कामगार कल्याण मंडळाप्रमाणे कलावंत कल्याण मंडळ, त्या कलावंत कल्याण मंडळामध्ये एक शासनाचं अधिकृत कार्ड कलावंत, मग तो लोक कलावंत असेल, तमाशा कलावंत असेल, संगीत मालिकेतला कलावंत असेल किंवा नाटकातील असेल, चित्रपटातील असेल, हे जे कोणी कला प्रकार आहेत त्या सर्व कलाप्रकार एकत्र आणून एका महामंडळाखाली त्यांना एकत्रित करणं, त्यांचं शासनाचे अधिकृत कलावंत म्हणून कार्ड देणं, त्यांची भविष्यातील आरोग्य असेल किंवा ज्या प्रकारे कोविड सारख्या काही स्थिती येतात, अशा वेळी कलावंतांना फार अडचणी होतात. तर अशा वेळी सुद्धा शासनाला त्यांना मदत करता यावी, त्यासाठी त्यांचा एकत्र डाटा तयार व्हावा. प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये कुठले कलाकार किती आहेत ते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपले साधे काही तुतारीवाले, हलगीवाले, शिंगाडे वाजवणारे असतील किंवा वेगवेगळे कलावंत आहेत, ते लोक कलावंत की ज्यांची कुठं नोंद नाही आहे, त्यांचं कुठं हे नाही आहे. कारण चित्रपट महामंडळ चित्रपटाच्या कलावंतासाठी काम करतं, नाट्य परिषद हे नाट्य परिषदेच्या कलावंतासाठी काम करतं, तमाशा परिषद आहे ती तमाशा कलावंतासाठी काम करतं. अशा 125 संघटना वेगवेगळ्या काम करतात, परंतु त्याची एकत्रित नोंद नाही. तर शरददादा, माझी एक इच्छा आहे की आपण सुद्धा याचा पाठपुरावा करावा की असं जर महामंडळ झालं, कलावंत कल्याण महामंडळ, की ज्यातून कलावंतांचे सर्व सुखदुःख, त्यांची नोंद, त्यांना असलेले शासनाचे अधिकृत प्रमाणपत्र आणि त्यातून त्यांच्या मेन उद्देश तो आरोग्याचा. कारण आता मुख्यमंत्री सहायता कक्षामधून डायरेक्ट मदत होती. त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही कलावंत संघ एकत्र करा, आम्ही प्रत्येक कलावंतांच्या सर्व मेडिकल चेकअप पासून भविष्यातील त्यांना कुठलीही अडचण आली, कुठलीही मोठं ऑपरेशन असेल, काही असेल, ते शासनामार्फत करण्यात येईल, अशी सुद्धा शासनाची तयारी. यासाठी फक्त आपली एकत्रित नोंदणी असणं गरजेचं आहे आणि यासाठी आम्ही पाऊल उचललेलं आहे. आपण सर्व सुद्धा कलाकारांनी एकसंघपणे राहावं. माननीय वसंतराव जगताप आणि त्यांच्या मंडळीच्या पाठीशी सर्व महाराष्ट्रातील तमाशा कलावंत आहेतच, कारण त्यांनी कुठेही तमाशाचा काही कार्यक्रम असेल ते स्वतः जातात, त्यांना मदत करतात आणि स्वतः कलावंत आहेत. निश्चित अशा माध्यमातून या जुन्या सर्व तमाशा सम्राटांचं नाव राहिलं पाहिजे, तमाशे लोकांना राहिली पाहिजे. त्यासाठी साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट हे प्रयत्न करते, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसात ऊन आहे आता, त्या माध्यमातून उन्हा बर्फामध्ये आपण कुठलं AC नाही, फॅन नाही, परंतु आपण सुद्धा या कलाकारांना दाद देत आहे. त्याबद्दल बेल्हेकर आणि परिसरातील खरोखर नागरिकांचे मी आभार मानतो की आपण दरवर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित राहता, त्याबद्दल आपल्या सर्वांना सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि पार्टिसिपेट झालेल्या सर्व तमाशा कलावंत, व्यावसायिक लावणी कलावंत, जे पुण्याहून सुद्धा काही कलावंत आलेले आहेत, त्यांचेही मी इथं स्वागत करतो आणि परत एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. Thank you very much.